शुभ सकाळ सर्वांना. आजची दिवसाची सुरुवात तुळशी पूजनाने झाली. तुळशीला कच्चे दूध, पाणी, हळदी, कुंकू, फुले वाहिली. नंतर तुळशीची छानशी अशी आरती करून घेतली. त्या क्षणी घरात एक वेगळीच सकारात्मकता ऊर्जा जाणवत होती. त्यानंतर मी उंबरठ्याला स्वच्छ पुसून त्यावर हळदीचे लेपन करून घेतले. त्यावर हळदी, कुंकू, अक्षता वाहिली. उंबरठ्याभोवती छानशी अशी रांगोळी काढून घेतली. नंतर मी उंबरठ्याचे आरती करून घेतली. घराची शुद्धता आणि शांतता टिकून राहावी म्हणून ही छोटीशी सेवा. मग देवपूजा केली. स्वामी समर्थांचा अभिषेक केला आणि सर्व देवांना मी ही हळदी, कुंकू, फुले अर्पण केली. गुरुवार असल्यामुळे मी स्वामींचा दूध आणि पाण्याने अभिषेक करते. स्वामींचे हे रूप अगदी मनात साठवून ठेवावेसे वाटतात. सर्व देवांना हळदी, कुंकू, फुले वाहिल्यानंतर मी आरती केली. नंतर मी माझी नित्यसेवा, जप आणि सारामृत पठण केले. त्यावेळेला मन पूर्ण शांत होते, जणू सगळी चिंता स्वामींकडे सोपवल्या. आता या सर्व सेवा करून झाल्यानंतर मी स्वामींच्या मठात गेली. आज माझ्या मुलाला देवांशला सुट्टी असल्यामुळे तोही माझ्यासोबत मठात आला होता. नंतर स्वामींचे असे छानसे दर्शन घेतल्यानंतर मी देवीचेही दर्शन घेतले आणि नंतर गाईला आम्ही चारा दिला. लहानपणापासून सेवा आणि संस्कार शिकायला हवेत असं मला वाटतं. घरी आल्यानंतर देवांशी एक्झाम असल्यामुळे मी त्याचा अभ्यास घेतला. नंतर संध्याकाळी दिवाबत्ती केली. उंबरठ्यावर कापूरही लावला. आणि उंबरठ्यासमोर मी दिवाही लावला. नंतर तुळशीसमोरही मी दिवा लावून घेतला. संध्याकाळचा तो क्षण खूप शांत आणि समाधान देणारा असतो. मग छानसा असा स्वयंपाक केला आणि स्वामींना नैवेद्य दाखवला. असा माझा आजचा दिवस भक्ती, कुटुंब आणि समाधानाने भरलेला. स्वामी समर्थाची कृपा आपल्या सगळ्यांवर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ.